नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari maticha chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे जानकी आणि ऋषिकेश हातपाय दुखत असतात म्हणून आपापले हातपाय दाबत असतात. तेवढ्यात मात्र आता जानकी म्हणू लागते, पण काय हो, तुम्ही तर माझ्या मदतीला येणार नव्हतात ना, मग अचानक कसे काय आले? तेव्हा आता सौमित्र भाऊजी असं ती ऐकते आणि तिला खूपच आनंद होतो. ऋषिकेश फक्त एवढंच वाक्य बोलतो, त्यामुळे ती म्हणते, तुम्ही सांगा ना नक्की काय घडलं होतं. आता घडलेला सगळा प्रकार ऋषिकेश सांगू लागतो की सौमित्राने मला समजावलं, त्यामुळे मी तिथपर्यंत येऊ शकलो. इकडे मात्र जानकी म्हणते, बघा शेवटी आपलीच माणसं आपल्या उपयोगी येताना. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, हो सौमित्राने मला त्यावेळेला समजावलं की मी तुझी साथ सोडायला नको होती आणि ती चूक माझ्या लक्षात आली म्हणून मी त्यावेळेला तिथपर्यंत आलो. आणि इकडे जानकी म्हणते, त्यामुळेच मी सांगते तुम्हाला, आता तुम्ही यापुढे पण तुमच्या लहान भावाचं ऐकत जा. तेव्हा आता ऋषिकेशला तिचं म्हणणं पटत नाही. त्यानंतर जानकी म्हणू लागते, शेवटी ते सुद्धा आपल्याच कुटुंबाचा भाग आहे ना. आता मात्र ऋषिकेश पुन्हा उठून उभा राहतो आणि चिडतो आणि तो म्हणतो, नाही जानकी, आपली माणसं ती नाहीच आता. आता हे तू चांगलं लक्षात ठेव, आता फक्त आपल्या तिघांचीच फॅमिली आहे, अजून दुसरं कोणीच नाही आणि हे कायम तुझ्या लक्षात असू दे. परंतु जानकी त्याला पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि ऋषिकेश म्हणतो नाही. आणि आता समजवण्यासाठी जानकी पण उठून उभी राहते, परंतु तिच्या पायाला लागल्यामुळे ती जमिनीवर कोसळणारच असते. इतक्यात ऋषिकेश तिला सावरतो आणि तुझ्या पायाला किती लागला आहे, थांब जरा मी आलोच, आणि असं म्हणून तो तिला व्यवस्थित खाली बसवतो आणि आतमध्ये निघून जातो. दुसरीकडे मात्र जानकी विचारातच पडते की एवढं सगळं होऊन सुद्धा ऋषिकेश सौ सौमित्र भाऊजीला आपला भाऊ मानायला तयारच नाहीये, त्यांना परकच समजत आहे. दुसरीकडे मात्र आता सौमित्र खूप खुश असतो आणि घडलेला सगळा प्रकार तो अवंतिकाला सांगू लागतो की आता इकडे मात्र जानकी वहिनी हरणारच होती, परंतु ऋषिकेश दादा तिथे आला आणि वेळेवर येऊन त्यांनी हे सगळं सावरलं आणि हे ऐकून अवंतिका खूप खुश होते. पुढे तो म्हणतो की सयाजीचं तोंड बघण्यासारखं होतं आणि आता पैन जिंकून त्याचं तोंड बंदच केलं आहे. तेव्हा ती म्हणते, पण त्याच्या मुलीचं काय, तिला हे सगळं करण्यामध्ये फार मजा येते आणि तिच्यासाठी या सगळ्या गोष्टी सोप्या आहे, पण आपलं तसं नाहीये, तिला या घरातनं काढणं खरंच खूप अवघड आहे, असं ती सौमित्राला समजावून सांगते. इकडे मात्र सौमित्रालाही तिचं म्हणणं पटत असतं, परंतु तोही तिला म्हणतो, ठीक आहे बघूया आपण. तेव्हा आता ती त्याला म्हणते, हे बघ मला कळतं आहे आपली स्पेस इतक्या दिवसापासून खूप कमी झाली आहे, आपला वेळ आपल्याला मिळत नाहीये, हे तुझ्या लक्षात येत नाही का, आपण आपल्या घरी कधी जायचं? तेव्हा तो म्हणतो, हेही आपलं घर आहे. ती म्हणते, हो मला मान्य आहे, परंतु इथे राहूशी वाटत नाही आणि त्यानंतर कधी जायचं तू मला सांग. आता मात्र सौमित्राला उत्तर द्यायला काही नसतं, त्यामुळे तो उठून उभा राहतो आणि तो म्हणतो, हो जाऊया लवकरच, कळवतो मी तुला. तर मात्र आता अवंतिका त्याला अडवते आणि त्याला सांगते, नाही नेहमीप्रमाणे मला हे उत्तर नको आहे, मला स्पष्टच तुझ्याकडनं उत्तर हवं आहे की आपण कधी इथून जायचं आहे. तेव्हा सौमित्र तिला म्हणतो, की जोपर्यंत दादा वहिनीला या घरामध्ये मानाने परत आणत नाही तोपर्यंत आपण इथून जायचं नाही आणि मला खात्री आहे त्यानंतर मात्र तुलाच इथून जावंसं वाटणार नाही. आणि हे ऐकून मात्र आता अवंतिकाच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू येतं. त्यानंतर मात्र सौमित्र तिला प्रेमाने जवळ घेतो. इकडे मात्र ऋषिकेश आता जानकीच्या पायाला औषध लावत असतो. बघ किती लागला आहे. आणि तेव्हा ती म्हणते, अहो काहीच नाहीये हे. तेव्हा तो म्हणतो, असं नाहीये ग जानकी, नांगर चालवणं इतकी सोपी गोष्ट नाहीये. तरी पण आता जानकी म्हणत असते, एवढं काही लागलेलं नाही, तुम्ही आहे ना माझ्यासोबत, मग मला काही होणार नाही. तेवढ्यात आता तिथे ओवी येते आणि ओवी सांगू लागते, आई बाबा तुम्ही उद्या मला घ्यायला याल का? तर तेव्हा दोघांनाही तिला घ्यायला जायला जमणार नसतं, त्यामुळे पण का कारण विचारतात. तर ती सांगू लागते, उद्या माझी शाळा लवकर सुटणार आहे, त्यामुळे तुम्ही येणार का? तर आता दोघंही आपल्या आपल्या कामात अडकलेले असतात, त्यामुळे ते नकार देतात. पण ते म्हणतात, तुला घ्यायला गुलाब काका आले तर चालेल का, सगुणा काकू पण? तर लगेचच ती होकार देते, चालेल. तर आता ऋषिकेश म्हणतो, ही आपलीच मुलगी आहे ना, एवढी शहाणी कशी झाली? आणि तेव्हा मात्र तुझ्यासाठी काय आणू असं ऋषिकेश विचारतो. ती म्हणते, बाबा मला काहीच नको, पण आईला म्हणते, आई तू मस्तपैकी उद्या शिरा बनवशील का त्या प्रसादासारखा, मला खरंच खूप आवडला तो आणि तो खूपच खावासा वाटतो आहे मला. तर ऋषिकेश म्हणतो, हो नक्की बनवेल हा आई उद्या तुझ्यासाठी शिरा. त्यानंतर मात्र आता इकडे गुलाब त्याचं काम करत असतो, तेवढ्यात त्याचा फोन वाजतो आणि जानकी बहिणीचा फोन असल्यामुळे तो आनंदाने फोन उचलतो आणि बोला बहिणी साहेब, काय झालं, सगळं बरं आहे ना? तेव्हा जानकी सांगू लागते, खरं तर माझं तुमच्याकडे एक काम आहे, पण जर ते तुम्हाला जमणार असेल तरच करा हं, असं काही नाही. तर तेव्हा तो म्हणतो, तुम्ही बोला तर, न जमायला काय झालं? तर जानकी सांगते, आम्हाला दोघांनाही आज जमणार नाहीये, उशीर होणार आहे, त्यामुळे ओवीची शाळा लवकर सुटणार आहे. तर लगेचच गुलाब म्हणतो, त्यांना आणायचं आहे का, होईल जाईल तुमचं काम, मी घेऊन येतो त्यांना. आणि त्यांचं सगळं बोलणं आता सुमित्रा ऐकते आणि त्यानंतर मात्र आता समोरनं सारंगसुद्धा येतो आणि तो बोलतच असतो आणि त्यानंतर तो फोन ठेवून देतो. इकडे सुमित्रा ही आतमध्ये जाते आणि दुसरीकडे मात्र आता सारंग त्याला विचारतो, काय रे एवढं हसून हसून कोणाशी बोलत होता फोनवर, कोणाचा फोन होता? तेवढ्यात मात्र आता गुलाब सांगू लागतो, काही नाही दादा, माझ्या मित्राचा फोन होता, त्यामुळे एवढं हसून बोलत होतो. आणि सारंगला त्याचा मुद्दा पटतो. त्यानंतर मात्र आता पुढे सारंग गुलाबला विचारू लागतो, मला खरं खरं सांग काल काय घडलं होतं? तर आता गुलाब म्हणतो, काय म्हणजे नक्की? आणि तो लवकर सांगत नाही, त्यामुळे सारंग त्याच्यावर चिडतो आणि तो सांगतो की काय झालं होतं नक्की, ऐश्वर्याच्या तोंडाला एवढी माती कशी लागली? आणि तेव्हा गुलाब तरीही लवकर सांगत नाही, परंतु सारंग त्याला फार आग्रह करतो, सांग ना नक्की काय झालं आहे. आणि प्रेमाने बोलल्यामुळे आता गुलाबही त्याला सांगायला सुरुवात करतो की तुम्हाला माहीत नाही, दादा वहिनींना काल शेत नांगरायची पैज लागली होती आणि तेव्हा मात्र दादा वहिनींनी जेव्हा शेत नांगरायचं ठरवलं तेव्हा जानकी वहिनी तिथे शेत नांगरत होत्या, परंतु आता शेत नांगरण्यासाठी त्यांना बैल हवे होते आणि ऐश्वर्या ताईंनी काय केलं, त्यांनी बैलच दिले नाही. तर तेव्हा बैल दिले नाही म्हटल्यावर सारंग विचारतो, कोणते बैल, आपले बैल का? तर तेव्हा गुलाब सांगतो, हो आपले दोन्ही बैल. तर आता हे ऐकून मात्र सारंगाला फार विचित्र वाटतं. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि पुन्हा त्या दोघांचं बोलणं ऐकू लागते. इकडे सारंग सांगू लागतो, का दिले नाही आपले बैल? तर गुलाब म्हणतो, नाही दिले, मी तुम्हाला बैल देणार नाही असं म्हटल्या. मग आता सारंग म्हणतो, मग काय झालं, जानकी वहिनी घरी निघून गेली का? तर गुलाब म्हणतो, हां जानकी वहिनी काय एवढ्या लवकर हार मानणार आहे का? मग त्यांनी स्वतःच्याच खांद्यावर नांगर घेतला आणि त्या स्वतःच शेत नांगरू लागल्या. आणि हे ऐकून आता सारंगला आणि सुमित्राला फार आश्चर्य वाटतं. अगदी पिक्चरच्या स्टोरीसारखं सगळं रंगवून गुलाब त्याला सांगत असतो. त्यानंतर मात्र आता वहिनी शेत नांगरतच होत्या. खूप ऊन होतं आणि घामाच्या धारा पण अशा वाहत होत्या. पण अचानक काय झालं, नांगराचा तोल गेला आणि वहिनी कोसळणारच होत्या. आणि हे ऐकून मात्र आता सारंग आणि सुमित्राला फार टेन्शन येतं की जानकीला लागलं तर नाही ना, अशा काळजीने त्यांना टेन्शन येतं. तेवढ्यात गुलाब म्हणतो, पण इतक्यातच दादा आले आणि दादांनी सगळं सावरलं. आणि तेव्हा आता दोघांच्याही चेहऱ्यावर समाधान येतं की ऋषिकेश दादाने येऊन सगळं सांभाळलं. तेव्हा गुलाब पुढे म्हणू लागतो, त्यानंतर ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी या दोघांनी मिळून पूर्ण शेत नांगरून दाखवलं आणि मग काय, गाव सगळं त्यांचा जय जयकार करायला लागले. अख्खं गाव त्यांच्या बाजूने उभे होतं. आणि आता हे सगळं ऐकून सारंग आणि सुमित्राला सुद्धा बरं वाटत असतं आणि आश्चर्य वाटत असतं की त्या दोघांनी एवढं सगळं शेत नांगरलं, तेही बैल नसताना. दुसरीकडे गुलाब सांगू लागतो की त्या सयाजीची तर हवाच टाईट झाली होती. हे ऐकून आता सारंगही अगदी मान खाली घालून घेतो. त्यानंतर पुढे गुलाब सांगू लागतो, आणि तेवढ्यात काय झालं, ऐश्वर्या वहिनी साहेब धावून गेल्या जानकी वहिनी साहेबांच्या अंगावर चिडल्यामुळे. तर आता इकडे सुमित्रालाही फारच राग येतो ऐश्वर्याचं वागणं ऐकून. तर सारंग विचारतो, मग पुढे काय झालं? मग काय, आपला सर्जा आहे ना, त्याला राग आला, त्याने ते ऐकलं आणि जोरातच ऐश्वर्या वहिनींना ढकलून दिलं आणि त्या चिखलात पडल्या. आणि जेव्हा उठल्या ना तेव्हा मग काय, त्यांचा चेहरा बघण्यासारखाच होता. त्यामुळे सगळ्याच जणी हसत होते. आणि हे बोलून पुन्हा आता गुलाबला हसू येतं. त्यामुळे आता सुमित्रालाही हसू आवरत नाही. परंतु आता इकडे सारंग चिडतो, काय रे तुला माझी बायको पडली तर हसू येतंय का? त्यामुळे आता सुमित्रा पुन्हा ह्यांचं सुरू झालं माझी बायको माझी बायको म्हणून तीही तिथनं निघून जाते. आणि जा चल मला चहा बनव असं म्हणून तो गुलाबवर ओरडतो. तेव्हा आता गुलाब हो जाऊन चहा बनवतो असं म्हणतो. इतक्यात सुमित्रा त्याला अडवते, काय रे शेत नांगरलं का दोघांनी? तर तेव्हा तो होकार देतो आणि त्याच्यानंतर पुढे म्हणतो खरंच दोघांनी खरंच हे केलं का? आणि तेव्हा गुलाब म्हणतो मला आज जरा दुपारी लवकर जायचं होतं. तर इतक्यात सुमित्रा म्हणते का ओवीला आणायला जायचं आहे का? तर गुलाब मान खाली घालतो आणि ती म्हणते मी सगळं ऐकलं आहे, पण तू एक काम कर, मी जाते तिला आणायला. तेव्हा गुलाब खुश होतो आणि तो पुढे म्हणतो पण इकडे ऐश्वर्या वहिनी साहेबांना काही संशय आला तर? ती म्हणते तू काळजी करू नको, मी सगळं सांभाळून घेईल, कोणाला काही कळणार नाही आणि ओवीला भेटल्यावर तिला आणि मला दोघांनाही बरं वाटेल. इथून ती रडत गेल्यापासून मला अजिबात चैनच नाही रे. माझ्या हाताने तिला मस्त गोडाचा शिरा बनवते जो तिला आवडतो आणि तिला स्वतःच्या हाताने भरवणार पण आहे. आणि चल मी आता लवकर शिरा बनवायला घेते असं म्हणून ती आतमध्ये निघून जाते. तेव्हा मात्र गुलाब खूप खुश होतो आणि तो देवीचे आभार मानतो. लवकरच ह्या घरातलं सगळं सुख परत आण अशी प्रार्थना करतो. दुसरीकडे शेतकरी आता ऋषिकेशच्या घरी आलेले असतात आणि सगळे बोलत असतात की माल भरपूर आहे, पुण्या मुंबईला सुद्धा हा न्यायला हवा. तर ऋषिकेश म्हणतो काळजी करू नका, आपण सगळं करू. इतक्यातच वहिनी साहेब तुम्ही पण या असं शेतकरी म्हणतात. तेव्हा ती म्हणते हो येणार ना, जिथून आपला बाजार उठवला होता तिथे पण आलंच पाहिजे ना. आणि असं म्हणून ती ऋषिकेशच्या साथीने जायला तयार होते. दुसरीकडे सारंग ऐश्वर्याला जाब विचारतो, खरं तर मी तुम्हाला डायरेक्टच मुद्द्यात विचारतो की तुम्ही जानकी वहिनीला बैल का दिले नाही? आणि हा प्रश्न विचारल्यावर मात्र आता ऐश्वर्या प्रचंड घाबरते आणि आता ऐश्वर्याला काय उत्तर द्यावं हेच कळत नाही, म्हणून ती आश्चर्याने सारंगकडे बघते आणि सारंग मात्र खूपच चिडलेला असतो. दुसरीकडे सुमित्रा ओवीला भेटते आणि दोघीही खूप खुश होतात. त्यानंतर ओवीसोबत सुमित्रा खूप छान वेळ घालवते. इकडे गुलाब ऋषिकेशला रस्त्यात भेटतो आणि तू का गेला नाहीस तेव्हा त्याला प्रश्न विचारतो, परंतु गुलाबचं काही ऐकून न घेता ऋषिकेश रागातच शाळेत जातो आणि हे आता वहिनी साहेबांना कळवायला हवं म्हणून गुलाब घाईघाईने लगेचच आता जानकीला फोन लावून कळवतो आणि जानकी पण घाबरते, त्यामुळे ती पळतच ऋषिकेशच्या मागे शाळेत जाते. इकडे ओवी आणि सुमित्रा सोबत असतात. तितक्यातच ऋषिकेश तिथे पोहोचतो आणि सुमित्रा असताना सुद्धा ओवीला जोरातच आवाज देतो आणि हे बघून सुमित्रा मात्र डचकते आणि तिथे जानकी सुद्धा पोहोचलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.